राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त शिवतीर्थ येथे सकल मराठा समाज विविध संघटनांतर्फे अभिवादन. याबाबत अधिकृत असे की संभाजी ब्रिगेड तसेच सकल मराठा समाज व विविध समाज मराठा समाज बांधवांच्या वतीने अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला, ज्यात प्रामुख्याने धुळे शहरातील शिवतीर्थ या ठिकाणी आज सकाळी राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळेस सुरुवातीला राजमाता जिजाऊ यांचा जयघोष करीत या ठिकाणी राजमाता जिजाऊ वंदना देखील घेण्यात आली. यावेळेस विद्यार्थिनींनी देखील या अभिवादन प्रसंगी सहभाग नोंदविला. तर यावेळेस संभाजी ब्रिगेडचे हेमंत बडक, श्याम निरगुडे, सुनील ठाणगे, नंदू अहिरराव, अमर फरताडे, भूषण बागुल, सकल मराठा समाजाचे भानुदास बगदे, संदीप पाटील, संदीप पाटोडे, प्रफुल्ल माने, लहू आबा पाटील, साहेबराव देसाई, सुलभा कुवर, सुमनताई मराठे आदी सर्वच सकल मराठा समाज बांधव, सकल मराठा समाज पदाधिकारी, संभाजी ब्रिगेड पदाधिकारी तसेच विविध मराठा संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
जय जिजाऊ, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी माते की जय. जय जिजाऊ, जय जय जिजाऊ, जय जय जिजाऊ, जय जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलंय काय?
काही नाही, मी सर्च काढतो. अरे बरंच मी पाठवत होतो तुला. हा, नाही आता मी जो पाठवतो तो फोटो पाठवतो तुला, लगेच टाक. आणि असं असं लावा त्याला मग, बरोबर. त्याच्यात काहीच कट करू नको. नाही खाली बस. तुला टाकू का मम्मीला टाकू? काकाला टाकतो, काकाचं वरती दाखवून टाकतो. आम्हाला रोज नोटीसचा पेपर येतो. तुझ्या फोटोला माझं नाव टाक आठवण.
आला पोरांचा फोटो नको नाव टाकायचं. पण हा हे टाक. टाकला काकांना.
राजमाता जिजाऊ राणी माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.